मित्रांनो, आता हा व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर काही प्रश्न मनामध्ये निर्माण झाले, जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे प्रश्न धनगर समाजासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत, जे प्रश्न हिंदू समाजासाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत आणि जे प्रश्न बहुजन समाजासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि जे प्रश्न शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेच्या लोकांसाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत आणि जे प्रश्न जे सनातनी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. आता मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांचा दुग्धाभिषेक करण्यात आला. मित्रांनो, त्याबद्दल त्यांना स्वातंत्र्य आहे, दुग्धाभिषेक करा, अजून मधाने अभिषेक करा. संग्राम बापू, लक्षात ठेवा, हा जो संग्राम बापू आहे नथुराम प्रेमी, याने हा दुग्धाभिषेक केला. आतापर्यंत मी यांना आदराने बोलत होतो, परंतु आता एकेरी बोलत आहे, लक्षात ठेवा. याने गोपीचंद पडळकर यांचा सन्मान केला, दुग्धाभिषेक केला, त्यांना ते स्वातंत्र्य आहे, त्याबद्दल काही वाद नाही. परंतु त्यामध्ये त्याने जी घोषणा दिल्या की जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, आणि हिंदू धर्मासाठी हिंदू धर्मासाठी कोण काम करत आहे? मागलदी गोपीचंद पडळकर यांना पदवी सुद्धा लावली होती, हिंदू जननायक कायनो वगैरे कायनो बायनो. म्हणजे गोपीचंद पडळकर हे हिंदूंसाठी काम करत आहेत. आता त्या हिंदूमध्ये लक्षात ठेवा, त्या हिंदूमध्ये मराठा, ओबीसी आणि ज्या दलितांनी अजून बौद्ध धम्म स्वीकारलेला नाही असे अनेक दलित, हे सगळेजण त्या हिंदूमध्ये येतात. आता या समस्त हिंदूंसाठी गोपीचंद पडळकर कधी काम करतात का? तर मला कधीही असं वाटत नाही, त्याचं पुढं सांगणार आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, दुसरी गोष्ट, ज्या समाजामधून ते येतात, धनगर समाजामधून, त्या धनगर समाजासाठी त्यांनी काय केलं? काहीच नाही. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे त्यांनी स्वतः बिरोबाची शपथ घेतलेली आहे. आता बिरोबा हिंदू धर्माचं दैवत नाही का? बिरोबा हे हिंदू धर्माचं अत्यंत आदरणीय दैवत आहे. अशा बिरोबाची शपथ घेऊन सांगितलं की जोपर्यंत भारतीय जनता पार्टी धनगर समाजाचा समावेश एस टीमध्ये करत नाही, एस टी प्रवर्गामध्ये करत नाही किंवा धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण देत नाही, तोपर्यंत भारतीय जनता पार्टीला मतदान द्यायचं नाही. मग मी स्वतः जरी उभा राहिलो, माझ्या घरातील नातेवाईक कोणीही जरी उभा राहिला तरी त्या त्याला मतदान द्यायचं नाही. म्हणजे हिंदू धर्मामध्ये ज्याला हिंदू धर्माचा अभिमान आहे, ज्याच्या हृदयामध्ये खरंच हिंदुत्व आहे, ज्याच्या हृदयामध्ये खरंच बिरोबाबद्दल प्रेम आहे, लक्षात ठेवा, तो माणूस बिरोबाची शपथ कधीही मोडू शकत नाही. मग बिरोबाची शपथ मोडणारा हिंदू असूच शकत नाही, इथपर्यंत मी ठाम आहे. म्हणजे जो माणूस धनगर समाजासाठी सुद्धा कामाचा आलेला नाही, लक्षात ठेवा, जातीचे नेते, मग तो मराठा नेता असो, मग तो जयंत पाटील असो, शरद पवार असो, गोपीचंद पडळकर असो, या लोकांना जर तुम्ही जातीचे म्हणून जर आपलंसं करणार असाल तर हे तुमच्या कधीही कामाला येणार नाहीत, लक्षात ठेवा. आणि हे जे असले हँग झालेले महाराज आहेत, लक्षात ठेवा, हँग झालेले नथुराम प्रेमाने हँग झालेले हे जे महाराज आहेत संग्राम बापूंसारखे, हे खरंच यांना हिंदुत्व खरंच कळलेलं आहे का? यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व कधी कळलेलं आहे का? यांना महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर हे कळण्याचा तर प्रश्नच नाही यांचा, आणि यांचा तर लांबून सुद्धा संबंध नाही. परंतु लक्षात ठेवा, परंतु छत्रपती शिवाजी महाराज तरी यांना कळलेत का? अहो जाऊ द्या, लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर तरी यांना कळलेले आहेत का? अजिबात नाही. म्हणजे महामानवांचा आणि या लोकांचा कसलाही काडीचा सुद्धा संबंध नाही. रिअल हिंदुत्व जर या देशामध्ये कोणाचं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं, लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचं हिंदुत्व हे अस्सल अस्सल हिंदुत्व आहे. परंतु हे हिंदुत्व भारतीय जनता पार्टीला अजिबात पचत नाही, अजिबात नको आहे. हे लोक ॲक्च्युली भारतीय जनता पार्टी ही हिंदूंच्या विरोधामध्ये काम करणारी पार्टी आहे, हिंदुत्वाच्या विरोधामध्ये काम करणारी पार्टी आहे. एकीकडे हा गोपीचंद पडळकर मराठा समाजाचा द्वेष करतो, लक्षात ठेवा, मराठा समाजातील नेत्यांचा द्वेष करतो. त्या नेत्यांना लक्षात ठेवा, त्यांनी शरद पवारांना विरोध करावा, कोणाला, जयंत पाटलांना, शरद पवार, जयंत पाटील, अजित पवार वगैरे कोणताही मराठा नेता हा मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करत नाही. परत जबाबदारीने सांगतोय, या मराठा नेत्यांचा आणि मराठा समाजाचा काही सुद्धा संबंध नाही. परंतु भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे, भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे, मुद्दाम म्हणून यांना लॉन्च केलेला आहे या मराठा समाजातील नेत्यांना टार्गेट करण्यासाठी. याच्या मागची कारणं सुद्धा तुम्हाला सांगितलेली आहेत. कारण आता फडणवीसनी ओबीसी समाजातील जेवढे काही नेते होते त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या आड येणारे त्यांना पद्धतशीरपणे साईडलाईन केलेलं आहे. त्यांचा आतापर्यंत ओबीसी समाजातील एकाही नेत्याचा आता कॅपॅसिटी राहिलेली नाही की मुख्यमंत्री पदाच्या फडणवीस यांच्या आड येईल. आणि आता उद्या यदा कदाचित इन फ्युचर मुख्यमंत्री पदाच्या आड कोण येऊ शकतो त्यासाठी टार्गेट करण्यासाठी यांना सोडलेलं आहे. मग लक्षात ठेवा, नेतृत्व बदनाम करायचं असेल तर खालच्या पातळीवर बोलायचं, अत्यंत असभ्य भाषेमध्ये बोलायचं. आणि एकीकडे देव्या देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगायचं की मी त्यांना समज दिलेली आहे वगैरे वगैरे, आणि दुसरीकडे खुली सूट द्यायची.
अशा पद्धतीची दुहेरी रणनीती सुरू आहे. म्हणजे एकीकडे एका समाजाला बदनाम करायचं आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा टार्गेट करायचं, एका समाजाला टार्गेट करायचं. हे कसलं हिंदुत्व आहे? अरे हिंदुत्व म्हणजे काय? हिंदुत्व म्हणजे काय? मराठा, ओबीसी, दलित, आदिवासी, ज्या ज्या लोकांच्या टीसीवर हिंदू आहे, हिंदू देवी देवतांना जे जे लोक मानतात, या सर्वांनी एकत्र आले पाहिजेत. हा जातीभेद संपला पाहिजे. लक्षात ठेवा, हिंदुत्व म्हणजे काय? हा जातीभेद संपला पाहिजे, त्याला हिंदुत्व म्हणायचं. आणि तुम्ही जातीभेद वाढवण्याचं काम करतात. धनगर, मराठा, वंजारी, ओबीसी, दलित हा वाद वाढवण्याचं तुम्ही काम करतात. आणि अशामध्ये हे कसलं हिंदुत्व आहे? जाती जातीमध्ये भिंती निर्माण करणारं हिंदुत्व ज्या भारतीय जनता पार्टीचं आहे आणि वही देश पे राज करेगा म्हणजे लक्षात ठेवा, यांचं हिंदुत्व फक्त हे डिव्हाइड अँड रूल वालं हिंदुत्व आहे. आणि हा अभिषेक करणारा संग्राम बापू भंडारे यांना एवढी अक्कल नाही, एवढी अक्कल नाही यांना, काय सुरू काय नाही, यांना काही अक्कल नाही. हे पार भिडे भिडे सारख्यांनी काय केलेले आहेत, हँग, यांचे डोके पार हँग करून टाकलेले आहेत. यांच्या डोक्यामध्ये फक्त मुस्लिम द्वेष भरलेला आहे. लक्षात ठेवा, यांच्या डोक्यामध्ये फक्त मुस्लिम द्वेष भरलेला आहे. त्याच्यानंतर फुले शाहू आंबेडकर या विचारधारेबद्दल सुद्धा यांच्या डोक्यामध्ये इतका द्वेष भरलेला आहे. परंतु कसं आहे, महात्मा फुलेंना मानणारा, शाहू महाराजांना मानणारा, बाबासाहेब मा आंबेडकर यांना मानणारा वर्ग हा प्रबळ आहे. लक्षात ठेवा, त्यांच्या मनगटामध्ये रग आहे, बुद्धीमध्ये मेंदू आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हे लोक फक्त फुले शाहू आंबेडकर यांना डायरेक्ट डायरेक्ट चॅलेंज करू शकत नाही, त्याच्या विरोधामध्ये बोलू शकत नाहीत. परंतु मी हे अनेकदा निरीक्षणाच्या आधारे पाहिलेलं आहे, यांचा विरोध यांना सुद्धा आहे. आणि या संग्राम बापूचा जो कोणी मालक आहे, जो कोणी नियंत्रण करणार आहे, त्यांच्या मनात तर केवळ फुले शाहू आंबेडकरच नाही तर शिवराय, फुले शाहू आंबेडकर या सर्वाबद्दल द्वेष आहे आणि तो कोरटकरच्या निमित्ताने उफाळून आलेला आहे. आणि हा कोरटकर कोण मग? संग्राम बापू भंडारेचा मावस भाऊ आहे का? अरे ज्या जिथून तुमची पैदाइश झाली, जिथून जिथून तुमची पैदाइश झाली तुमच्या विचारधारेची, त्याच घरातून कोरटकर आलेला आहे, त्याच घरातून छिंदम आलेला आहे, त्याच घरातून भगतसिंह कोश्यारी आलेला आहे आणि त्याच घरातून तू आलेला आहे. मग तिथं जो संस्कार देणारा आहे, तिथं जो विचार देणारा आहे, तो नेमका कोण आहे? हा, आणि संग्राम बापू भंडारे, तुला हे कळणार नाही. तुम्ही हिंदू धर्माचं वाटोळं करण्याचं काम करत आहात, हिंदुत्वाचं वाटोळं करण्याचं काम करत आहात, हिंदूमध्ये डिव्हाइड अँड रूल करण्याचं काम करत आहात. हिंदूंसाठी काय केलं? आज हिंदू मुलांची लग्न होत नाहीत, काय तुम्ही त्याच्यासाठी काय उपाययोजना आहे? हिंदूंना हाताला रोजगार नाही, काय उपाययोजना आहे? आज करोडो नाही, अब्जावधी रुपये सुद्धा आकडा कमी पडेल. मोबाईलमध्ये किंवा कॅल्क्युलेटरवर आकडा कमी पडेल एवढ्या कोटी, एवढ्या अब्जो रुपयांचा भ्रष्टाचार सुरू आहे. आणि एकीकडे हे हे हिंदू विरोधी नाही का? म्हणजे हिंदूंना लुटलं जात आहे, हिंदूंना गरीब बनवलं जात आहे, हिंदूंना कमजोर बनवलं जात आहे, हिंदूंना गुलाम बनवलं जात आहे. हे कसलं हिंदुत्व आहे? मित्रांनो, अनेक प्रश्न आहेत, विषय चालूच राहतील. आपला व्हिडिओ मोठा होत आहे, त्यामुळे तुर्तास पूर्णविराम. याच्यापेक्षा जास्त काही असेल तर ते कॉमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.